साहेब, तुम्हीच सांगा, आम्ही मोलमजुरी करून टिजभर पोटाची खडगी भरावं का पिण्याच्या पाण्यासाठी दिवसभर भटकावं? वयोवृद्ध महिलांचा आक्रोश निघालाय. दलित वस्तीतील विहीर कोरडी खडक, ₹500 महिना मोजून सुद्धा पाणी मिळत नाही. खेदजनक समस्या निर्माण झाली आहे. साहेब, आम्हाला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. हिंगोली तालुक्यातील बोराळा येथील महिलांचा आक्रोश. हंडाभर पाण्यासाठी उन्हाचा झळा, योजना बनल्या शोभेच्या वस्तू. हिंगोली जिल्ह्यातील तापमान वाढ झाली असून जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी 2 दिवसांचा येलो जारी केला होता. नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन सुद्धा जिल्हाधिकारी यांनी केले होते. परंतु कोणाच्या दाहकतेचा विचार न करता उन्हाची पर्वा न करण्याची बोराळा येथील ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंतीचा पाण्याचा प्रश्नही गंभीर बनत चालला आहे. पाण्याची पातळी खालावत चालली आहे. याचा फटका हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावांना बसत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
सर, ते पिराजी गायकवाड. आम्हाला सर याच विहिरीचं पाणी लागतं. या विहिरीचं पाणी नेऊन आम्हाला आमच्या सरकारी याने पाणी टाकून द्या. आमची एवढी आमची अपेक्षा आहे सर, कारण की आम्हाला लोकांच्या रोजमजुरी जावं लागतं. आम्ही मजूरदार माणसं, कशाने पोट भरावं, काय करावं आम्ही? हा, आमच्या घरी शेत नाही, काय नाही, लोकांच्या मजुरीने जायला लागतं आणि लोकांतून पैसे आणून आम्ही लोकांचे पैसे देऊ, कोणी आम्हाला पाणी द्यायला तयार नाही, आमच्या गावात पाणी प्यायला तयार नाही. आधारा धरा ते आम्ही त्या विहिरीत जर पडलो तर आमचा जीव जाईल सर. आमचं काय करावं, काय होणार आहे सांगा बरं तुम्ही. हा, लेकरं जागवा का शाळेत लेकरं धाडवा, पाणी नाही, आंघोळी पण पाणी नाही. आम्ही चार चार दिवस आमच्या आंघोळी पण पाणी नाही. कसं धकवायचं आणि कसं काय करायचं? कारण की आमचा अपेक्षा अशी आहे की इथून आम्हाला पाईप लावून आमच्या सरकारी द्यायला पाणी टाकून द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. बस एवढीच आमची मागणी आहे सर, बाकी काही नाही.
जलस्वराज्य असो, जलजीवन असो, जलमिशन असो किंवा दलित वस्ती अंतर्गत पाणीपुरवठा योजना असो, अशा विविध योजना सगळ्यात गावात राबवल्या गेल्याचं दिसून येत आहेत. परंतु एवढ्या योजना राबवूनही हिंगोली तालुक्यातील दलित वस्तीतील महिलांना तसंच गावातील इतर महिलांना, नागरिकांना पायपीट करत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवावा लागत आहे. 1 किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणण्याची वेळ आजच्या डिजिटल युगातही सुरू आहे. हिंगोली तालुक्यातील बोराळा या गावची लोकसंख्या 1400 ते 1500च्या आसपास असून 800च्या जवळपास मतदान असल्याचे सांगण्यात आले. अशा तर एवढ्या मोजक्याच गावातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जलस्वराज्य प्रकल्प तसेच दलित वस्ती पाणीपुरवठा योजना आणि आता जलजीवन मिशन अंतर्गत टाकीचे अर्धवट काम, पाईपलाईन अपूर्ण अशा भयंकर परिस्थितीत गावकऱ्यांना मात्र एका खाजगी मालकाच्या विहिरीवरून पिण्यासाठी पाणी आणावे लागत आहे. सकाळी उठून पाण्याचा प्रश्न समोर येत असल्याचा महिलांतून सांगण्यात येत आहे. साहेब, तुम्ही सांगा, आम्ही टिजभर पोटाची खडगी भरण्यासाठी काम करावं का पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी? आम्हाला आमच्या हक्काचं पाणी द्यावे. विहीर अधिग्रहण करून गावात पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची मागणी महिलातून करण्यात आली आहे आणि योजना राबवल्या, परंतु त्या काहीच कामी नाही, नुसत्या शोभेच्या वस्तू बनल्या आहेत, अशी महिलातून मागणी आली आहे. अनेक अर्ज तक्रारी ग्रामपंचायतीला, अर्ज जिल्हा प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा, परंतु अद्यापही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. आम्हाला पाणी द्या, पाणी द्या असा प्रश्न महिलांच्या मुखातून उपस्थित होत आहे. सरपंच, ग्रामसेवक यांनी अधिग्रहणच्या नावाखाली दलित वस्तीमध्ये केवळ नुसते पाईपलाईन टाकल्याचे स्पष्ट झाले आहे.
नाही पाहिजे साहेब, आम्हाला पाणी पाहिजे. आम्हाला पाण्याचा त्रास आहे. कळशी कळशीनं पाणी नेऊन मी पिते. मला डोक्यावर हांडा घेऊन चालता येत नाही, मी लंगडी आहे. पाणी पाहिजे आम्हाला, दुसरं काहीच नाही पाहिजे. तेव्हापासून आम्हाला पाणी नाही. दिवाळी लोक गावातलं पाणी राहते, दिवाळीपासून पाणी संपत आहे.
तेव्हापासून आम्हाला इथून पाणी न्यायला लागतं. पुन्हा विहिरीत पाणी येवस्तूर आम्हाला इथूनच पाणी न्यायला लागतं. आता मागणी आम्हाला धन दौलत नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आमची मागणी पाण्याची, आम्हाला पाणी द्या. कोठलंय पण आणून आम्हाला पाणी द्या.
विहिरीमध्ये थेंबही नाही तर या वस्तीला पाणी कुठून मिळणार असा खोचक सवाल महिलातून उपस्थित करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाने तसेच जिल्ह्यातून जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तत्काळ आमच्या गावाला भेट देऊन आमच्या पाण्याचा प्रश्न मिटवावा असे साकडे घातले आहे. बोराडा ग्रामपंचायतीने तत्काळ आम्हाला पाणीपुरवठा नाही केला तर आम्ही सर्व महिला जिल्हाधिकारी कार्यालय येथे हंडा मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. नागरिकातूनही संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी का मुलाबाळांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावं की घरात बघावं की मजुरीला जाऊन पोटभर पोटासाठी काम शोधावं, हाच प्रश्न गावकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. दलित वस्तीतील नागरिकांचा प्रश्न गंभीर झाला आहे. विहीर उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे जिल्हा प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची गरज नागरिकातून वर्तवली जात आहे.
म्हणलं पाण्याची समस्या किती दिवसापासून, मी नांदा आली तेव्हापासून समस्या आहे पाण्याची. पाणी आता लोक सरपंच उपसरपंच सगळे होऊन चालले, तर नुसत्या टाक्या बांधून ठेवतात, पाईपलाईन करतात, काय करू करतात, आणि मग द्यायचं कोणाला पाणी? महिने घेतात, त्याचं बिल वडतात, विहिरीत पाणी सोडायला म्हणून बिल काढतात. एक दिवस तर पाणी सोडलं नाही. आम्ही ₹500 महिना देऊन पण आम्हाला 8-8 दिवस पाणी सोडत नाही बाई. तीनदा घरी जावं लागतं तिच्या. मागणी पाणी सोडावं त्यानं. सरकारनं 12 मास पाणी चालू करावं या गावाला. अधिकारी करून गावात पाईपलाईन करून द्या, अधिकारी करून गावात पाणी द्या, असं आमचं म्हणणं आहे. त्यांचं हेच काम करायला तर पैसे घेतात, तिच्या विहिरीत पाणी सोडतात, त्याच्या खाजगी आमचीच विहीर असून आम्हालाच हे स्वतःची विहीर आहे आमची ती. ते महिन्याला ₹500 महिना पाण्याचं घेतात आणि लोकांना आम्हाला या गरीबा लोकांना काय करायचं? याच्याजवळ कुठले पैसे ₹500 द्यायला? माने बापा मला खाजगी आमची सरकारी विहीर आहे, पण ते उपसरपंच त्याला ₹500 महिना आमच्याकडून लोकांना खाजगी पाणी देते, पण आम्हाला विहिरीत पाणी सोडायला नाही का त्याला? रोज सोडायचं ना मग पाणी. ते सांगता एक दिवस सोडतात आणि महिन्याचं बिल काढतात.
INDIA NEWS 24 करिता गजानन धुरधोडे, हिंगोली, महाराष्ट्र.